5 जुलैला माझ्या घरामध्येही एका लहान बाळाचा जन्म झालेला आहे आणि त्यानंतर बाळाच्या बाबतीमध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी की ज्या नवीन पॅरेंट्सना थोड्या ॲबनॉर्मल वाटू शकतात किंवा वियर्ड वाटू शकतात, अशा काही गोष्टी मी सुद्धा आता ऑब्झर्व करत आहे, पण त्या टोटली नॉर्मल आहेत आणि याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी ही छोटीशी रील बनवलेली आहे. जर तुमच्या न्यूबॉर्न बेबीची स्किन आहे ही थोडीशी सोलल्यासारखी वाटत असेल तर ते टोटली नॉर्मल आहे. हे डिहायड्रेशन नाही आहे किंवा स्किनमधलं ड्रायनेस नाही आहे. हे एक प्रकारचं शेडिंग होतं की जे हळूहळू आता निघून चाललेलं आहे. त्यामुळे तुमच्या बाळाची स्किन जर अशी सोलल्यासारखी वाटत असेल तर ते हाताने काढण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्याला काहीही लावण्याचा प्रयत्न करू नका, ते ॲटोमॅटिकली 1 ते 2 वीकमध्ये जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर बाळाला वारंवार उचकी लागत असेल तर ते सुद्धा एक चांगलं साईन आहे. बाळाचे लंग छान डेव्हलप झालेले आहेत, बाळाचा विकास हा योग्य पद्धतीने होतो आहे, त्यामध्ये तुम्हाला काही करण्याची गरज नाही. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही जी उचकी आहे ही कमी होते. फक्त तुम्हाला बाळाला थोडंसं अपराईट पोझिशनमध्ये पकडायचं आहे आणि बाळाचा गॅस बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाळ हा ढेकर काढेल या पद्धतीने ज्या काही ढेकरेच्या टेक्निक्स आहेत तर त्या अप्लाय करायच्या आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे कधी कधी तुम्ही ऑब्झर्व कराल की बाळाचे जे ओठ आहेत हे खूप जास्त हलतात किंवा थरथरल्यासारखे वाटतात, हे सुद्धा टोटली नॉर्मल आहे. यामध्ये बाळाला खूप थंडी वाजते किंवा बाळाला खूप काही त्रास होतो असं नाही, तर हा त्यांच्या डेव्हलपमेंटचा पार्ट आहे, यामध्ये काही घाबरण्याचं कारण नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जर बाळ अधूनमधून वेगवेगळे आवाज काढत असेल किंवा बाळाचं ब्रिदिंग आहे, श्वासोश्वास घेण्याची जी स्पीड आहे हा कमी जास्त होत असेल तर ते सुद्धा नॉर्मल आहे. म्हणजे अचानक तुम्हाला जाणवेल की बाळ हा खूप फास्ट फास्ट ब्रिदिंग करतो आहे किंवा कधी खूप थोडं स्लो झालेलं आहे किंवा ब्रिदिंग करताना वेगवेगळे नॉयझेस येत आहेत किंवा बाळ रडताना थोडी शिट्टी वाजल्यासारखं वाटतं आहे, तर हे सुद्धा टोटली नॉर्मल आहे. बाळाचा जो काही श्वासोश्वास घेण्याचा जो मार्ग आहे हा अजून डेव्हलपमेंट स्टेजमध्ये असतो, तो छोटा असतो, नॅरो असतो आणि त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी म्युकस असतं, पाणी असतं आणि त्या कारणामुळे तो थोडासा ब्लॉक झालेला असतो की ज्या कारणामुळे बाळाच्या ब्रिदिंगचं जे स्पीड आहे हा कमी जास्त होऊ शकतो. त्यामध्ये बाळाला श्वास घेता येत नाही किंवा त्याला त्रास होतो असं अजिबात नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुमचा न्यूबॉर्न बेबी जर खूप जास्त झोपत असेल तर त्यामध्येही खूप आश्चर्य करण्याचं कारण नाही. फक्त तुम्हाला 2-2 तासांनी बाळाला उठवायचं आहे, 2 ते 3 तास मॅक्झिमम, आणि त्यानंतर बाळाला व्यवस्थित फीड करायचं आहे. प्रत्येक साईडला किमान बाळांनी 20 ते 25 मिनिटं फीड घेतलं पाहिजे आणि त्यानंतर बाळाला झोपू द्यायचं आहे. काही काळ बाळाला जागं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, थोड्याशा गोष्टी बाळाबरोबर बोलायच्या आहेत, थोडंसं बाळाला एंटरटेन करण्याचा ट्राय करायचा आहे, पण तरीही बाळ झोपत असेल तर त्यामध्ये काही काळजी करण्याची कारण नाही. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या की ज्या न्यूबॉर्न बेबीच्या बाबतीमध्ये मीही ऑब्झर्व करते आहे, पण या टोटली नॉर्मल आहेत. उलट या सगळ्या गोष्टी बाळाच्या बाबतीमध्ये होत आहेत म्हणजे बाळ हा तुमचा हेल्दी आहे.